आज असं मस्त झणझणीत बेत ठरवलाय बरं का. तर इकडे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलंय. मीठ मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे, कारण जेव्हा आपण भाजीला फोडणी देणार आहोत तेव्हा मग मीठ अजून टाकलं जाईल. निरवीला सुद्धा हा सूप बाजूला काढून ठेवायचा आहे, त्यामुळे मग मीठ जास्त टाकलेलं नाहीये. हळद आणि मीठ व्यवस्थित मटणला लावून घ्यायचंय आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण करूयात बाकीची तयारी. तर आपण इकडे आधी आळणी शिजायला घालणार आहोत. चिकनच्या कंपॅरिझनमध्ये मटनला थोडासा जास्त वेळ लागतो. तर इकडे मी एक कांदा घेतलेला आहे मध्यम साईजचा, स्वच्छ तो सुद्धा धुवून घेतलेला आहे आणि कापून घेऊयात. तर इकडे कांदा, एक टमाटर आणि कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला आळणीसाठी लागणार आहे. तुम्हाला जर मटणाची भाजी अजून छान बनवायची असेल ना, तर मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, जेव्हा तुम्ही आळणी शिजवता तर इथे कोथिंबीर जे घालतोय तेवढीच मूठभर जे आहे मेथीची भाजी घ्यायची आणि मेथीची भाजी टाकायची. खूप छान मस्त अशी लागते. पण काय आहे ना की मुलं ते मेथीची भाजी मधामधात आली की खात नाही, म्हणून मग मी टाकलं नाही. कधीतरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. कुकर घेतलाय, कुकरमध्ये मी एक ते दीड उबळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतवायचा आहे. हा सूप लहान मुलांना, त्याचबरोबर बाळंतीण असेल, जस्ट डिलिव्हरी वगैरे झाली असेल तर तुम्ही हा सूप नक्की प्यायला हवा. त्यानंतर टमाटर टाकलंय आणि व्यवस्थित परतून घेऊयात. तर हा जो काही आळणी सूप आहे हा गरम गरमच प्यायचा म्हणजे चांगला असतो. आणि तुम्हाला जर वेट गेन वगैरे सुद्धा करायचं असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही हा हेल्दी सूप नक्की घेऊ शकता. चिकन मटनचा सेम पद्धतीने. आलं लसणाची पेस्ट एक चमचा टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि जे हळद आणि मीठ लावून आपण मटण बाजूला ठेवलं होतं ते मटण घेतलंय आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता जेव्हा तुम्ही आळणी शिजवता ना, खरं तर त्यावरती सुद्धा तुमच्या भाजीची टेस्ट अवलंबून असते. ती कशी, तर बरेच जण काय करतात, जेव्हा अशा पद्धतीने चिकन किंवा मटण परतून घेतात त्यानंतर थंड पाणी यामध्ये ओतून देतात, त्यामुळे ना त्याची पूर्ण टेस्ट बिघडते. तसं करायचं नाही. चिकन असेल किंवा मटण असेल अशा पद्धतीने एक प्लेट ठेवायची आणि त्यावरती पाणी टाकायचं. म्हणजे काय होतं, आपण चिकन आणि मटण जर शिजवत असेल तर ऑलरेडी आपण त्याला मीठ लावलेलं असतं, तर मिठाचं चांगलं असं पाणी सुटतं खाली कुकरमध्ये किंवा तुम्ही पातेल्यात ठेवलं असेल तर, आणि मग ते व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. या पद्धतीने पाणी गरम होऊ द्यायचं किंवा तुम्ही उकळतं पाणी सुद्धा टाकू शकता. म्हणजे मटण आहे ना त्याला तुम्ही पाणी सुटू द्या, म्हणजे अंगचं पाणी सुटू द्या, जे आपण त्यामध्ये मीठ टाकले त्याचं पाणी सुटू द्या आणि त्यानंतर टाकायचं आणि थोडंसं जास्त टाकायचं पाणी. म्हणजे जेव्हा आपण भाजीला फोडणी देतो तर एक्स्ट्रा आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आणि मुलांना सुद्धा फार सूप होतो. आता आपल्याला मंद आचेवरती त्याला चार शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि मीडियम आच केली तर चार ते पाच शिट्ट्या तुम्हाला द्यायच्या, पण मंद आचेवर होऊ दिलं तर छान अशी टेस्ट येते आणि व्यवस्थित शिजले जातं. तुम्हाला किती गाळ किंवा मग कमी गाळ पाहिजे त्या हिशोबाने करायचं. आम्हाला थोडंसं गाळ लागतं त्यामुळे चार ते पाच शिट्ट्या गेल्यात. तुम्हाला थोडं थाडं लागत असेल तर तीन शिट्ट्या मंद आचेवर दिल्या तरी चालेल. दोन कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत. आता आपण मसाला तयार करून घेऊयात आणि व्यवस्थितरित्या आपल्याला कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर इकडे ही जी काही भाजी आहे याचं जे काही प्रमाण आहे यामध्ये साधारणतः तीन ते चार लोक व्यवस्थितरित्या जेवतात. कसं आहे ना, आपल्याला मस्त चुरून मुरून खायची असेल तर भाजी थोडीशी जास्त लागते. कोणाकोणाच्या घरी भाजी जी आहे ती फक्त वाटीमध्ये घेतली जाते आणि फक्त बुडून खाल्ली जाते. तसं असेल तर मग जास्त लोकांना पुरते, पण आमच्या इकडे चांगली ताटात, मोठ्या ताटात घेऊन वरपून खाल्ली जाते, त्यामुळे तीन ते चार लोकांनाही आरामात पुरते. तर या पद्धतीने कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा मी थोडासा बाजूला करून घेते, तो लालसर झालाय. तर इकडे मी थोडासा खोबरं घेतलेलं आहे. खोबरं जास्त घ्यायचं नाही, जर खोबरं जास्त घेतलं तर मग जी काही भाजी आहे ती खोबऱ्यावरच जाते. तर खोबऱ्याचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे. किसून घेतलं खोबरं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने चकत्या करून घेतल्या तरी चालेल. तेल टाकायचं, व्यवस्थित परतवायचं, लगेच हे परतून होतं. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दीड चमचा धने. धने जास्त टाकायचे नाहीये, दीड चमचा धने सफिशियंट होतात. तुमच्याकडे जर दगडी फूल असेल तर दगडी फूल सुद्धा टाका. माझं संपलं होतं त्यामुळे मी नाही टाकलं. त्यानंतर इकडे टाकायची आहे आपल्याला खसखस. खसखस साधारणतः एक चमच्याला थोडीशी कमी एवढी खसखस टाकायची, जास्त टाकायची नाही. आणि त्यानंतर आता जोपर्यंत खसखस ही व्यवस्थितरित्या ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला परतत असताना तुम्हाला मंद ते मीडियम आच ठेवायची, हाय फ्लेमवरती मसाला करायचा नाही आणि कांदा पूर्ण काळपट होऊ द्यायचा. म्हणजे आपली जी मसाल्याला तर्री येते ती सुद्धा चांगली येते आणि भाजीला चव सुद्धा चांगली येते आणि मस्त असा कत्था कलर आपल्या भाजीला येतो. सो या पद्धतीने करायचं. आता बघा इथे आम्ही मी फक्त ना आमच्या दोघांसाठी भाजी करते, त्यामुळे मी इकडे डाळवं घेतलेलं नाहीये किंवा तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ काहीच घेतलेलं नाहीये. आता जर तुम्हाला प्रमाण जरा जास्त बनवायचं असेल तर तुम्हाला इकडे भाजीला दाटसरपणा जास्त आणवायचा असेल तर मग तुम्ही इकडे काय करू शकता तर डाळवं घेऊ शकता. त्यामुळेच मी कांद्याचं प्रमाण इकडे थोडंसं जास्त घेतलं होतं, दोन कांदे घेतलेले होते, त्यामुळे मी आज डाळवं लावत नाही आहे. तुम्ही यानंतर थोडंसं डाळवं भाजून घेऊ शकता किंवा मग तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ शकता. सो या पद्धतीने मी परतून परतून जो मसाला आहे तो व्यवस्थितरित्या होऊ देते आहे, म्हणजे आपला मसाला खरपूस भाजला जाईल. तर आपल्या शिट्ट्यासुद्धा होत आहेत आणि त्यासोबत आपला मसालासुद्धा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेतेय, थंड होऊ देऊयात, जेणेकरून आपलं एकाकडे आपण आळणी शिजायला घातले आणि दुसरीकडे आपला मसाला चांगल्या पद्धतीने व्यवस्थित होतो आहे. तर आता आपल्याला यामध्ये अजून काही गोष्टी टाकायच्या आहेत, पण आता हा मसाला आपण आधी थंड होऊ देऊयात आणि नंतर आपण हा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. सो या पद्धतीने आता हे काढून घेतल्यानंतर या तव्यावरती तुम्ही डाळवं किंवा मग हरभऱ्याची किंवा तुरीची डाळ टाकू शकता. आता इकडे मसाला थंड झालेला आहे, तो पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इकडे काढून घेते आहे आणि यामध्ये आपल्याला सगळं काही टाकत असताना पाण्याचा वापर करायचा आहे. जर पाण्याचा वापर तुम्ही म्हणजे टमाटर घेतले यामध्ये तर पाणी टाकायची गरज पडत नाही, पण थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदाच पाणी टाकायचं नाही, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित बारीक होतो. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर मी इकडे घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे आल्याचा तुकडा आणि तो बारीक करून टाकते, म्हणजे मिक्सरला कसं व्यवस्थितरित्या बारीक होऊन जाईल म्हणून. सो या पद्धतीने आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं आहे.
आता जेव्हा आपण हे करत आहोत तेव्हा एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की जर तुम्ही डाळवं नाही जरी भाजलं आणि डायरेक्ट ॲज it is यामध्ये टाकलं तरीही चालेल, कारण ते ऑलरेडी रेडी असतं. सो तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरला व्यवस्थित बारीक असा आपला मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. सो तुम्ही बघू शकता इकडे आपलं जे आहे मसाला व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता हा मसाला आपण साईडला ठेवूयात, कारण अजून आपलं मटण शिजलेलं नाहीये, तोपर्यंत आपण भाकरी करायला घेऊयात. आता भाकरीचं आणि माझं नातं जरासं हेच आहे, कारण कसं आहे ना, मी भाकरी शिकती आहे, अजून मला परफेक्ट येत नाही. मी ख बऱ्याच जणांच्या भाकरी बघितल्या, त्या इतक्या छान अशा पातळसर आणि अगदी टम्म फुगलेल्या भाकरी करतात. पण मी नेहमी ट्राय करते की मला भाकरी यावी म्हणून, आणि मी त्याच्यामध्ये प्रयत्नसुद्धा करत असते. पण कधी भाकरी काय होतं की थोडीशी जाड होते, कधी हे होते, पण आता मी बऱ्यापैकी बरी करत आहे. पण मला ती एकदम पातळवाली ज्वारीची भाकरी शिकायची आणि त्या ती शिकण्यासाठी मला माहिती आहे की प्रॅक्टिस केल्याशिवाय जमणार नाही. सो जेव्हा ज्वारीची भाकरी असेल किंवा शाळूची भाकरी असेल, त्याचा जो काही उंडा आहे तो व्यवस्थित मळणं फार गरजेचं असतं, तेव्हाच ती भाकरी व्यवस्थित आपल्याला थापल्या जाते, नाहीतर त्याला फार जे आहेत क्रॅक्स येतात, म्हणजे कडा ज्या आहेत त्या फाटतात त्याच्या. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित मळून घेतला आणि व्यवस्थितरित्या मला भाकरीसुद्धा आली. मला असं होतं की चला मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मला येतं की नाही, पण बरोबर आलं. सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भाकर आपल्याला टाकून घ्यायची आणि भाकरसुद्धा व्यवस्थित जमली. आम्ही जास्त बारीकसुद्धा म्हणजे एकदम पातळ भाकरीसुद्धा करत नाही आणि जास्त जाड भाकरीसुद्धा करत नाही, अशा मीडियमच आम्ही आमच्याकडे असतात. बऱ्याच जणांच्या पोळीसारख्या भाकरी असतात, सो तशा भाकरी मलाही येत नाही आणि मी नक्की शिकण्याचा पण प्रयत्न करणार आहे. मागच्या साईडने व्यवस्थित पाणी लावून घेतलेलं आहे. यासोबत बाजऱ्याची भाकरीसुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही बाजऱ्याची भाकरीसुद्धा ट्राय करा नक्की, खूप जबरदस्त लागते. आता कधीही भाकरी जेव्हा तुम्ही करता त्याची सुद्धा एक टीप तुमच्यासोबत शेअर करते. बाजऱ्याची भाकरीची जी काही वरची बाजू आहे म्हणजे आपण त्याला जे आहे पाणी लावून घेतलंय ती पूर्ण ड्राय होऊ द्यायची नाही आणि लगेच अलगदरित्या जी आहे अशी उलटी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून काय होतं की तुमची भाकरी जी आहे ती टम्म फुगली जाते. चला आता भाकरी सुद्धा मी करून घेते, भाजता आहे तोपर्यंत आपलं मटण शिजलं. पण तुम्ही बघू शकता जे नाही व्हायचं ते झालं. ते मी गॅस बंद करून पंधरा मिनिटं झाले पण ती वाफ होती आणि त्यामुळे असं उतू गेलं, मेन जे आहे तेच उतू गेलं. पण ठीक आहे, कधी कधी अशा गोष्टी होतात. तुम्ही बघू शकता माझी भाकरी किती छान मस्त टम्म फुगली आणि मला खूप छान वाटलं. तर अशा पद्धतीने भाकरी सुद्धा माझ्या झाल्या आणि मटण सुद्धा व्यवस्थित शिजलं. एकीकडे आता मटण करायला घेते, फोडणी द्यायची आहे आणि दुसरीकडे आपल्याला भात सुद्धा शिजायला टाकायचा आहे. तुम्हाला दाखवते मी मटण व्यवस्थित आपलं तीन ते चार शिट्ट्यामध्ये छान शिजलेलं आहे. सो अशा पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. आम्ही मटण गाळ यासाठी जास्त गाळ खातो कारण मग ते दातामध्ये फार अडकतं, त्यामुळे मग आम्ही गाळ खाण्याचाच ट्राय करत असतो. बऱ्याच जणांना थाडं मटण हे आवडतं. निरवीसाठी मी इकडे आळणी रस्सा काढून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पाणी जास्त काढलं तर आळणी रस्सा सुद्धा भरपूर येतो आणि जेव्हा आपण फोडणी देतो आपल्याला पाणी टाकायचं असलं तर मग जास्त पाणी नाही टाकायची गरज पडत आणि आपल्या भाजीला चव सुद्धा चांगली येते. तर इकडे मी दोन उबळी इकडे तेल टाकलेलं आहे. तसं नॉनव्हेजला जरा जास्तच तेल पाहिजे, पण मी जास्त तेल नाही टाकलेलं, कारण जेवढी चांग तेल आपण जास्त टाकलं की चांगली त्याला तर्रीसुद्धा येते. जो मसाला आपण काढून घेतला होता तो मसाला मी यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे यामध्ये मसाला बघा या पद्धतीने. आता हा जो मसाला आहे यामध्ये अजून आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. काही मसाले ऑप्शनल आहेत ते मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर इकडे आपल्याला टाकायचं आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला मी एक मोठा चमचा इकडे टाकत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्हाला इकडे बेताने घालायचं आहे. आपण यामध्ये हळद टाकत नाही आहोत, कारण आपण हळद ऑलरेडी जे आहे मटण शिजवताना घातली होती. त्यानंतर चिकन मसाला तुम्ही टाकू शकता एक ते दोन चमचा आणि गरम मसाला टाकायचा आहे तुम्हाला थोडासा. गरम मसाला जेव्हा आपण फोडणी देऊ तेव्हा टाकायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये जो चिकन मसाला टाकलाय तो टोटली तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आता ह्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. एकदम मंद आच करायची, झाकण ठेवून आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतवायचं, म्हणजे यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. तसं तर आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, पण कच्चेपणा जो आहे तो निघून गेला पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या हे परतून झालंय, तेल सुद्धा याला सुटलेलं आहे, खाली लागतं. त्यामुळे काय करायचं, जर तीस ते चाळीस सेकंद झाले की व्यवस्थित परतून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपला मसाला व्यवस्थित भाजला गेलाय. चला आता आपण याला जे आहे जे मटण शिजवून घेतलं होतं ते मटण सुद्धा आपण आता यामध्ये टाकून घेऊयात त्याच्या रस्स्यासोबत, सूपसोबत. आणि जर तुम्हाला यामध्ये पाणी टाकायचं असेल तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि तेच पाणी तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजे तर्री चांगली येते बघा. त्यानंतर स्वादानुसार मीठ टाकायचे. लक्षात घ्या, आधी चाटून बघा की मीठ केवढं आहे, नंतर टाका, नाहीतर खारट व्हायची शक्यता अळणीमध्ये सुद्धा टाकलेला आहे आपण. मी इकडे तिखटचा फार कमी वापर केलेला आहे, आम्ही कमी तिखट खातो म्हणून तुम्हाला कलर थोडासा फिकट वाटत असेल, पण तिखट टाकलं तर मस्त कलर येतो बघा. कोथिंबीर टाकायची आहे, याला आता उकळी येऊ द्यायची आणि पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती चांगली शिजू द्यायची. तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झाली आहे, गरमागरम भाजी तयार झाली आहे आणि अशी गरमागरम भाजी कोणाला नाही आवडत. आणि ही भाजी ना चिकन ची सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता, ती सुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या पद्धतीने अशी झणझणीत भाजी, चला ताट वाढलेलं आहे, उशीर कसला करताय, पटकन या. भाकरी सुद्धा रेडी आहेत, गरम गरम भात सुद्धा रेडी आहे. वाट बघती ती फक्त आणि फक्त तुमची. मी पोल टाकला होता की तुम्हाला व्लॉग्स बनवायला आव-, मीन्स बघायला आवडतील की रेसिपी, तर तुम्ही रेसिपी सांगितलं, मला खूप छान वाटलं, कारण रेसिपी माझी हॉबी, मला खूप आवडतं म्हणजे बनवायला असं नवनवीन. आणि चला ताट आपलं रेडी झालेलं आहे, भाकरी सुद्धा रेडी झालेल्या आहेत. आता आम्ही सुद्धा जेवायला बसतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की चिकन किंवा मटणाची भाजी या पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला या भाजीची टेस्ट आवडली की नाही. चला बाय.